दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी राहुरी कृषी विद्यापीठ सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे 5 विद्यार्थी शाळेतून दुपारच्या सुट्टीमध्ये ओम जगदाळे, युवराज मोरे, संकेत तरटे, तेजस कांदे वय वर्ष 15 इयत्ता 10वीमध्ये शिकत असताना हे विद्यार्थी शिक्षकांची नजर चुकवून मुळा उजवा कालव्यामध्ये पोहण्यासाठी गेले असता चारपैकी 2 विद्यार्थी संकेत तरटे राहणार राहुरी, तेजस कांदे राहणार डिग्रस तालुका राहुरी हे कपडे काढून पोहण्यासाठी पाण्यात उतरले. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने व पोहता येत नसल्याने तरीही पाण्यामध्ये मौज मस्ती करीत असताना अचानक दोघांपैकी संकेत तरटे हा मुलगा बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी गेलेला तेजस कांदे हा मुलगा देखील पाण्यात बुडू लागल्यामुळे एकच गोंधळ व आरडाओरड केल्याने कॅनॉलच्या शेजारीच राहत असणारे प्रशांत गावडे, भानुदास रोडे, अजय गावडे सर्व राहणार डिग्रस या तरुणांनी हा आवाज ऐकला. कुठलाही विचार न करता आवाजाच्या दिशेने गेले असता पाण्यामध्ये उडी मारून या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोनपैकी एक जण पाण्याचा जास्त प्रवाह असल्याने पाण्यामध्ये खोलवर जाऊन वाहत गेला. दुसऱ्या मुलाला तेजस कांदे याला या शेतकरी मुलांनी पोहत जाऊन पाण्याच्या बाहेर ओढत काढलं. मात्र तोपर्यंत दुसरा मुलगा संकेत तरडे काही क्षणात दिसेनासा झाला. पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो वाहत गेला. ही घटना सायंकाळी 4:30च्या दरम्यान घडली. कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक यांनी घटनेच्या ठिकाणी अवघ्या काही मिनिटांमध्येच हजर झाले. शोध मोहीम चालू केली. या घटनेची जिल्हा परिषदचे सदस्य धनंजय गाडे यांनाही घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ पाटबंधारे अधिकारी श्री सायली पाटील यांना फोन करून पाणी बंद करण्याची विनंती केली. अखेर त्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांनी या मुळा उजवा कालवाचं पाणी तातडीने बंद करण्याचा आदेश दिला. पोहता येणाऱ्या मुलांना हाताशी धरून सायंकाळी 4:30 वाजल्यापासून रात्रभर सर्व नागरिक व राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक यांनी शोध मोहीम चालू ठेवली. रात्रभर कुठेही या मुलाचा शोध लागला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी गुरुवारी 11:30च्या दरम्यान गावडे वस्ती डिग्रस येथे एका युवकाला पाण्यामध्ये काहीतरी तरंगत असताना आढळलं. त्यानं समोर जाऊन पाहिले असता एक डेड बॉडी लोखंडी अँगलला अडकलेल्या रूपात संकेत तरटे या युवकाची बॉडी असल्याची खात्री झाली. त्यांनी राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक गोरक्षनाथ शेठे यांना फोन करून घटनेची माहिती दिली. गावातील काही तरुणांना हाताशी धरून राहुल गायकवाड, म्हाळू हळोनोर, अविनाश भिंगारदे, सोनू कोकाटे, अक्षय गोसावी या युवकांनी पाण्यामध्ये उतरून मयताला बाहेर काढण्यास मदत केली. त्यातील डिग्रस येथील कार्तिक कांदे या विद्यार्थ्याला वाचवण्यामध्ये यश आलंय. त्याला पाण्याबाहेर काढलं असता पुढील उपचारासाठी नगर येथे तातडीने हलवण्यात आलं. यातील मयत विद्यार्थी संकेत तरटे याचे वडील राहुरी कृषी विद्यापीठ येथील भाजीपाला येथे कृषी सहाय्यक पदावर नोकरी करीत असल्याचं समजतंय. या चारही मुलांची शाळेच्या बॅगेमध्ये शाळेचा युनिफॉर्म घडी घालून आढळलाय. ही मुलं घरून निघतानाच 2 ड्रेस घेऊन आले होते का? यापूर्वी शाळा बुडवून बाहेर फिरायला जात होते का?
जर मुलं गेली असली तरी शिक्षकांनी त्यांच्या आईवडिलांना कल्पना का दिली नाही, असा संशय निर्माण होतोय. मात्र या घटनेला जबाबदार कोण अशी नागरिकांमधून चर्चा होत असल्याचं समजतंय. दीपक मकासरेसह NEWS 14.
बोला. नमस्कार. काल काय बघितलं बाबा तुम्ही इथे?
सर, आम्ही ना, मी घरून राहुरीला चाललो होतो ना, तेव्हा इथं 4-5 जण होते. मी त्यांना आरवडलो पण इथं पोहू नका बा, पाणी जास्त आहे.
हो.
नंतर मी आपलं गेलो इथून, त्यावर ते इथंच होते.
हां हां. हा ना.
हा, मग त्याच्यानंतर मला काय झालं ते काहीच माहीत नाही.
किती मुलं होते?
मला वाटतं 4-5 जण होते ते.
हा ना.
हो.
शाळेच्या ड्रेसवर होते का असे कपडे?
ना, त्यांनी कपडे बिपडे काढलेले होते मी चाललो तेव्हा.
हा ना. हां, मग त्यांचा गोंधळ चालू होता बुवा.
हां.
चालतं, ठीक आहे. तुम्ही इथलेच ना?
हो, एकच
ओके. हे जे ठिकाण आहे, काल जे सावित्रीबाई माध्यमिक विद्यालयातील 5 विद्यार्थी या ठिकाणी पोहण्यासाठी आले होते. हे ठिकाण बघू शकता आपण इथं. या ठिकाणी त्यांनी ती गाडी उभी केली आणि इथं कपडे काढून ते आंघोळ करण्यासाठी गेले असता दोघांपैकी एकाचा पाय इथं घसरला आणि घसरल्यानंतर या भागातून ते सरळ त्या वाहत गेल्याची अशी चर्चा आहे. पण अजूनपर्यंत अद्याप ती बॉडी काही सापडलेली नाही. तरी शोध मोहीम अजून काही चालू आहे. आपण बघू शकता हा मुळा डावा उजवा कॉलेज कॅनल आहे. तिथं पाण्याची गती आता सध्या कमी केलेली आहे. या ठिकाणी सध्या काल 1500 क्युसेसने पाणी चालू होतं. आज पाणी पूर्णपणे बंद केलेलं आहे. तरी अजूनपर्यंत ही बॉडी सापडलेली नाही. हे ठिकाण बघू शकता, डिग्रस हद्दीमध्ये मुळा डावा कालवा, सॉरी मुळा उजवा कालवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
उजवा उजवा मुळा उजवा.
इथं शाळेचे सावित्रीबाई माध्यमिक विद्यालयाचे काल इथे मुले आंघोळ करण्यासाठी आले. या ठिकाणी हा दुर्दैवी प्रकार घडलेला आहे.